महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांचे साई नाक्यावर जंगी स्वागत. महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात महिला व बाल विकास मंत्री या पदावर दुसऱ्यांदा नियुक्त झालेल्या श्रीवर्धन मतदारसंघाच्या आमदार आदिती तटकरे यांचे मंगळवारी संध्याकाळी साईमध्ये आगमन होताच साई विभागातर्फे त्यांचे ढोल ताशांच्या गजरात जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी पुष्पफुलांचा त्यांच्यावर वर्षाव करण्यात आला. तसेच त्यांच्या स्वागतासाठी साई विभागातील राष्ट्रवादीचे अनेक कार्यकर्ते व महिला वर्ग उपस्थित होता. यावेळी त्यांच्यासोबत माणगाव तालुका राष्ट्रवादी अध्यक्ष सुभाष केकाणे, शादाब गैबी, शैलेश भोनकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते. तसेच साई ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ हवाबी राहटविलकर, माजी सरपंच हुसेन राहटविलकर, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच साई जमातीचे अध्यक्ष इब्राहिम जिवले, लियाकत राऊत, मुश्ताक जलगावकर, उसर खैरेवाडी येथील कार्यकर्त्यांनी त्यांचे पुष्पगुच्छ व शाल देऊन सत्कार केले. यावेळी साई गाव, खैरेवाडी, उसर, काकल येथील बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.